मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज एका विदारक सत्याला आपण सामोरे जातो आहे. ते विदारक सत्य असं आहे की देशभरातील शेतकऱ्यांवर असलेला कर्जाचा बोजा. देशभरातील शेतकऱ्यांवर सध्या बारा कोटी एकोणीस लाख पाचशे सोळा कोटींचं कर्ज आहे. आकडा पुन्हा सांगतो, बारा कोटी एकोणीस लाख पाचशे सोळा कोटी एवढं कर्ज देशभरातील शेतकऱ्यावर आहे. मागील काही वर्षात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होण्यामागचं कारणसुद्धा हा शेतकऱ्यावर असलेला कर्जाचा डोंगर किंवा कर्जाचं ओझं हे असू शकते, हे आता पटलेलं आहे. आज एका वृत्तपत्रामध्ये भली मोठी बातमी मी ऐकली, वाचली आणि त्या अनुषंगानं मला तुमच्याशी बोलावं वाटलं की नुसत्या एकट्या महाराष्ट्रातील शेतकरी देशात सर्वाधिक कर्जबाजारी झालेला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर आज रोजी आठ कोटी अडोतीस लाख दोनशे एकोणपन्नास कोटींचं कर्ज आहे. आकडा पुन्हा सांगतो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा आठ कोटी अडोतीस लाख दोनशे एकोणपन्नास कोटी अशी परिस्थिती आहे. मंडळी, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे सत्र थांबता थांबत नाही. देशभरातील शेतकऱ्यांवर असलेला कर्ज आणि त्याचा वाढता डोंगर बघता अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत एक माहिती दिली आणि ती आता पुन्हा चर्चेत आलेली आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या आकडेवारीनुसार मागील दहा वर्षात तब्बल एक लाख बारा हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा आत्महत्या झाल्या. दोन हजार पंधरामध्ये बारा हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या, तर दोन हजार एकोणीसपासून दोन हजार बावीसपर्यंत आत्महत्यांची संख्या वाढल्याचे दिसून येत आहे. एन सी आर बीचा दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा अहवाल अद्याप प्रकाशित झालेला नाही. सततच्या नापिकीमुळे शेतकरी अडचणीत आलेला असतानाच त्याच्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर आणखी उंच होत आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत देशातील शेतकऱ्यांवर बारा लाख एकोणीस हजार पाचशे सोळा कोटी रुपयाचे कर्ज थकीत आहे. आर बी आय आणि नाबार्डने दिलेल्या माहितीनुसार सीतारामन यांनी संसदेत ही माहिती दिली होती. थोडक्यात, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची संख्या व त्यांच्यावरील कर्जाचा डोंगर गगनाला भिडण्याच्या मार्गावर आहे. कमर्शियल बँकेचे सहा कोटी चौतीस लाख दोनशे सोळा कोटी, सहकारी बँकेचे दोन कोटी पासष्ट लाख चारशे एकोणीस कोटी आणि क्षेत्रीय ग्रामीण बँकेचे तीन कोटी एकोणीस लाख आठशे एक्क्याऐंशी कोटी असे एकूण बारा लाख एकोणीस हजार पाचशे सोळा कोटी रुपयाचे कर्ज शेतकऱ्यांवर थकीत आहे. मात्र शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नसल्याचे अर्थमंत्री यांनी स्पष्ट केले. मंडळी, खऱ्या अर्थानं जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्याच्या अंगावर कर्ज किंवा हा कर्जाचा डोंगर वाढण्यास हे तमाम सर्व राजकारणी आहेत, सर्वच पक्षाचे आहेत. कुठल्याच एका पक्षाला त्याला त्यात बदनाम करता येणार नाही. हे सर्व यांनी या राजकारण्यांनी करून ठेवलेलं पाप आहे आणि जे शेतकऱ्याच्या डोक्यावर बसलेलं आहे. निवडणूक पूर्व काळामध्ये मागील कर्ज तुमचं आम्ही माफ करू, आम्हाला मतदान करा, सत्तेत आल्याबरोबर पहिल्यांदाच आम्ही तुमचं कर्ज माफ करू, सातबारा कोरा करू, अशी नुसतं देवेंद्र फडणवीस यांनीच घोषणा केली नाही, तर त्यांच्या अगोदरच्या असणाऱ्या तमाम सर्व राजकारण्यांनी ही सुद्धा घोषणा केलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी जो काही प्रामाणिक शेतकरी असेल, जो शेतकरी बँकेत आपले पैसे भरावं असं त्याला वाटत असेल, तरी ते सुद्धा अशा घोषणा जेव्हा होतात त्यामुळे ते सुद्धा कर्ज भरत नाहीत. ही वस्तुस्थिती तुम्हाला आम्हाला सर्वांना आता पटायला लागली आहे आणि त्यामुळेच राज्यातील शेतकऱ्यांवर हा कर्जाचा डोंगर याचा आकडा सर्वात मोठा आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत सरकारने जर आपलं शेतकऱ्याचे कर्ज फेडलं नाही किंवा सरकारने जर यामध्ये विचार केला नाही तर एक दिवस या देशातील शेतकरी संपूर्णतः देशोधडीला लागल्याशिवाय राहणार नाही. आणि हे संपूर्णतः पाप या राजकारण्यांचं आहे हे आपलं आता उघड झालेलं असल्यामुळे एकंदरीत शेतकऱ्यांच्या बाबतीत असणारं सरकार किंवा शेतकऱ्याबद्दल आपुलकी दाखवणारं सरकार हे शेतकऱ्यांच्या प्रती सपशेल नापास झाल्याचं दिसून येत आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या असणाऱ्या विविध योजना आणि त्यातून दिल्या जाणारे प्रलोभनं यामुळे प्रामाणिक व्यक्तीसुद्धा त्या प्रलोभनाला बळी पडतो आणि तो ते कर्ज भरण्यास कुचराई करते आणि पर्यायानं असा जसा बोजा वाढतो. तुम्हाला आठवत असेल, मध्यंतरी वीज वितरण कंपनीच्या बाबतीतसुद्धा सरकारने अशाच काही घोषणा केल्या होत्या की शेतकऱ्याचं वीज बिल माफ होईल, घरातलं वीज बिल माफ होईल. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यावेळेस करोडो रुपये वीज बिलाची थक्की थकबाकी हे अंगावर घेतली आणि शेवटी मग शेतकऱ्यांच्या बाबतीत काही निर्णय घ्यायचा म्हणून त्यांना वीज बिल काही अंशी माफ करण्याचा प्रयत्न सरकारने केला. एकंदरीत काय, प्रामाणिक माणसाला जे खरे खऱ्या अर्थानं बँकेंची प्रमाणिक प्रामाणिक आहेत असे लोकसुद्धा सरकारच्या या अशा तुघलकी कारभाराला बळी पडतात आणि त्याचा बोजा हा संपूर्णतः त्या शेतकऱ्याच्या अंगावर बसतो आणि ज्यामुळे राज्य आणि देश कर्जबाजारी होण्याच्या मार्गावर आहे. आज रोजी महाराष्ट्रातील शेतकरी देशात सर्वाधिक कर्जबाजारी असणारी बातमी ऐकून मला तर खरंच नवल वाटलं की देशभरातील बळीराजावर बारा कोटी एकोणीस लाख पाचशे सोळा तर राज्यातल्या शेतकऱ्यांवर आठ कोटी अडतीस लाख दोनशे एकोणपन्नास कोटीचं कर्ज थकल्यामुळे निश्चितच सरकारी तिजोरीवर हा प्रचंड मोठा ताण आलेला आहे आणि यातून शेतकरी आणि सरकार कसं सावरते हे आपल्याला आता बघायचं आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून आपलं sakshidar news channel subscribe केलं असेल जरूर पुढचे विशेषांक किंवा पुढचे ऐकण्यासाठी म्हणून सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटूच, तोपर्यंत नमस्कार.